कलत्या तिन्ही सांजेला तिरप्या उन्हाच्या रेषेसारखी विचारात मग्न असलेली जयू घरात गॅलरीत एकटीच होती तिच्या सुनेचे शुभ्राचे डोहाळे जेवण आज मोठ्या थाटामाटात कोड कौतुकाने को पाहुण्या रावळ्यांच्या गराड्यात यथासांग पार पडले शुभ्रा काही दिवसांसाठी तिच्या माहेरी गेली आणि घरात शांतता अगदी कोपऱ्यान कोपऱ्यात ठाण मांडून राहिली शुभ्रा म्हणजे चैतन्याचा उत्साहाचा ओसंडता झरा आहे जणू काही दिवस तरी तिच्याविना करमणार नाही आपल्याला तिच्या बडबडीची कानांना सवय झाली आता खरं तर लागलाय सुनेचा असं म्हणायला हवं त्यावरून वृषभही कधीतरी तिला चिडवतो म्हणतो कसा जगातलं आठवं आश्चर्य आमच्या घरात आहे विचारांच्या गुंत्यात अडकलेली जयू स्वतःशीच हसली मघाशी मित्रांना भेटून येतो म्हणत वृषभ घराबाहेर पडला आणि त्याच्या मागोमाग तिचा नवरा देखील तिच्या नवऱ्याचं तर काय रोजचं ठरलेलं कॉलनीतलं गप्पिष्ट मित्रमंडळ सोबतीला घेणार पाय मोकळे करायला म्हणून घरातून सटकणार आणि बागेत बाकड्यावर बसून पृथ्वीच्या एका टोकापासून ते दुसऱ्या टोकापर्यंतच्या गप्पांचे फड जमवणार त्या गप्पांना काळवेळेचं काही बंधन नाही उरायचं मग ह्या पुरुषांचा पाय घरात जरा म्हणून टिकत नाही पायाला भोवरा बांधून गावभर नुसते उसाटणार सांगता सोय नाही स्वतशीच पुटपुटत जड मनाने सुस्कारत जयुने घरात पडलेल्या पसाऱ्याची आवारा आवर सुरू केली गेल्या महिन्याभरापासून मोठ्या हौसेने तिने वृषभ आणि शुभ्राच्या खोलीच्या भिंती सजवायला घेतल्या होत्या लोभस चेहऱ्यांच्या बाळांच्या बाळकृष्णाच्या खोडकर लीला असलेल्या माता यशोदा आणि बाळकृष्णाच्या मायालाप करणाऱ्या तसबिरींनी खोलीच्या भिंतींवर एक अनोखे चैतन्य फुलले होते जयूच्या ओसंडत्या आनंदोत्साहाला भरती आलेली पाहून डोहाळे सुनेला नाही तर तुलाच लागलेत असं म्हणत तिच्या नवऱ्याने तिची फिरकीही घेतली होती ते आठवताच तिच्या ओठांवर हलकसं हसू फुटलं आवरावर करत ती वृषभ आणि शुभ्राच्या खोलीत आली सजवलेल्या खोलीवरून मोठ्या कौतुकाने नजर फिरवीत ती स्वतःवरच खुश झाली तिला वाटलं शुभ्राला पहिली मुलगीच व्हावी पहिली बेटी धनाची पेटी ढोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात शुभ्राने बर्फी असलेली वाटी निवडली आणि खरंतर ती आनंदून गेली मज्जा आनंद लुटण्याचा तो कार्यक्रमाचा एक भाग होता वास्तवात सगळं काही तसंच घडते असं काही नाही हे माहीत असूनही ती काही क्षणापुरती तरी हुरळून गेली वृषभला बहीण आणि आपल्याला एक तरी लेख असावी असं तिला पूर्वी खूप वाटायचं मात्र वृषभच्या वेळी बाळंतपणात झालेली गुंतागुंत इच्छा असूनही तिला पुन्हा मातृत्वाच्या उंबरठ्यावर घेऊन गेली नाही ती नाहीच लेकीची माया आभाळा एवढी बरं का जयू पुरुष काय मायेच्या बाबतीत आपले खुजेच तीन मुलींचं मातृत्व मोठ्या दिमाखात मिरवणाऱ्या सासूबाई तिला यावरून नेहमी हिणवत सासूबाईंच्या वृद्धापकाळी शेवटच्या दिवसांत त्यांची सगळी सेवा जयू आणि तिच्या नवऱ्याने केली आपल्या संसारात रमलेल्या तीनही मुलींनी आईकडे साधं ढुंकूनही पाहिलं नाही मात्र आई गेली आणि तिला जाऊन तीन दिवस देखील झाले नव्हते तर तीनही बहिणींनी आईच्या कपाटाचा कप्पा अँड कप्पा तपासायचा मात्र सोडला ना नाही लोभ हाव लालसा म्हणतात तीहीच मायेच्या तराजूत लोभ लालसेचं पारडं जड झालं होतं जयूचं मत पक्क झालं तिला खरंतर सासूबाईंचा राग यायचा वाटायचं सणकन त्यांच्या तोंडावर म्हणावं मायेला खरंतर जबाबदारी आणि कर्तव्याची जोड असावी नाहीतर काय कामाची ती कोरडी फुकाची माया उंटावरून शेळ्या हाकणारी माया हवी तरी कशाला डोक्याला शीण आणणाऱ्या विचारांच्या जंजाळात अडकत जाण्याआधी जयूने स्वतःला रोखले ती भिंतीवरचे फोटो मोठ्या उत्सुकतेने न्याहाळू लागली मी येऊ एस का अचानक कानावर आलेल्या लहान बाळाच्या बोबड्या स्वराने जयू दचकली पाठी वळून तिने दाराकडे पाहिलं तिथे कुणीही नव्हतं तिने खोलीत नजर फिरवली धडधडत्या उराणे ती हॉलमध्ये आली तिच्या कपाळावर घर्मबिंदू जमा झाले काही क्षणापूर्वी आपल्याला ऐकू आलेला लहान बाळाचा आवाज खरा होता की आपल्याला तसा भास झाला ती गोंधळली तिला काही सुचेना डोक्यावर पंखा वेगाने फिरत होता तरीही ती नक्षीखांत घामाने डवरली दारावरची बेल वाजली ती भाणावर आली कधीपासून बेल वाजवतोय मी नवऱ्याचा वैतागलेला स्वर ऐकून ती सुद्धा तिच्या नकळत त्याच्यावर उखडली किती वेळा म्हटलंय घराची एक चावी स्वतःजवळ ठेवत जा म्हणून पण घरात माझं ऐकतंय कोण नवराही जयूच्या ह्या प्रतिहल्ल्याने चमकला लहान बाळाचा आवाज खरा होता की भास ह्या विचारांच्या गुंत्यात रात्रभर तिला झोप लागली नाही झाला असेल आपल्याला एखाद्या वेळेस भास शुभ्र आणि वृषभच्या नव्याने घरी येणाऱ्या बाळाचा विचार सतत आपल्या डोक्यात सुरू असतो त्यामुळे असेल बहुतेक काही दिवसांनी रोजच्या कामाच्या धबगड्यात ती तो प्रसंग विसरली मात्र एके दिवशी जे घडलं त्या घटनेने तिची झोप जवळजवळ कायमचीच उडाली त्या सुस्तावलेल्या दुपारी जयुघरी एकटीच होती ती अम्मळ पलंगावर पडून होती जरा कुठे तिच्या पापण्या जडावतच होत्या तेवढ्यात घराच्या मुख्य दारावर कुणीतरी थापा मारल्याचा कडी वाजवल्याचा आवाज तिच्या कानावर पडला ती वैतागतच बाहेर आली तिने दार उघडले मात्र बाहेर कुणीही नव्हते पुन्हा एकदा भास ती दरवाजा बंदच करत होती तेवढ्यात पुन्हा एकदा तोच बोबड्या बोलितला लहान बाळासारखा स्वर तिच्या कानावर पडला मी येऊ एस एस का कोण कोण आहे तिथे कोणाला यायचे माझ्या घरी ती जोराने ओरडली तिचं कपाळ घामाने थपथबले थब असले कसले विचित्र भ्रम होऊ लागलेत आपल्याला भ्रमाच्या दुनियेतल्या वेडाचा एखादा प्रकार असू शकेल का हा नाही नाही अशी कशी वेडी होईल मी एवढ्या दुबळ्या मनाची मी नाहीये अचानक अंगावर पडलेले एखादे झुरळ झटकून द्यावे तसे तिने त्या विचारांना झटकत स्वतःला बजावलं जिन्यावरून पळत जाणाऱ्या चिमुकल्या पावलांचा आवाज तिला आला आवाजाच्या दिशेने ती धावली त्या चिमुकल्या पायांत पैंजण असावेत कदाचित पैजणांचा छुमछुम आवाज तिथे घुमू लागला तिला वाटलं सोसायटीत घरकामाला येणाऱ्या एखाद्या बाईचं लहान बाळ बाहेर खेळत असावं आणि आपल्या खोडकर बाळलेलांनी तिला सतावत असावं मात्र भरदुपारी इमारतीत कुणीही आसपास दिसत नव्हते ती जिन्यावरून उतरू लागली खालीवर कुठेही कुणी तिला दिसेना ना एखादे लहान बाळ ना एखादे मोठे माणूस तर मग लहान बाळाच्या बोबड्या स्वरात कोण तिला प्रश्न विचारतंय कुणी मस्करी करतय की कुणी सतावतय आपल्याला कोण असू शकेल ती थकून जिन्यावर बसली तिचं डोकं चक्रावलं सर्वांग थरथरू लागलं ती पदराने कपाळ पुसू लागली पदरसारखा करत होतीच तेवढ्याच जिन्याच्या खाली तिची नजर गेली आणि एक विकृत कातडी अंगावर नसलेली लहान बाळाच्या सांगाड्यासारखी अमानवी आकृती पैंजणांचा छुमछुम आवाज करत तिच्या दिशेने येऊ लागली मी येऊ का पुन्हा तोच प्रश्न विचारणारी आणि खदाखदा हसणारी ती लहान बाळाची विकृत अमानवी आकृती आपल्याकडे झेपावत आहे ते पाहून तिची जागच्या जागी शुद्ध हरपली तिने डोळे उघडले तेव्हा ती घरात पलंगावर होती आता बरं वाटतंय का जयू नवऱ्याच्या आश्वासक प्रेमळ शब्दांनी तिला हुंदका फुटला जिन्यावर कुणीतरी होतं लहान बाळासारखं मी पाहिलं माझ्या डोळ्याने ती रडू लागली शांत हो आई भास झाला असेल तुला त्या भयकथा वाचायच्या बंद कर पहिल्यांदा एकतर दिवसभर एकटीच घरात असतेस त्यात तुझ्या डोक्यात मनात सतत तेच विचार सुरू असणार वृषभ तिला समजावू लागला विश्वास ठेवा रे माझ्यावर लहान बाळाची आकृती होती रे मला सारखं प्रश्न विचारत होतं मी येऊ का येऊ का असे तुझ्या डोक्यात सतत बाळाचे जे विचार सुरू आहेत ते मला माहीत आहेत नातवंडाच्या आगमनाचा इतका अतिरेकी उत्साह तुझ्यात संचारलाय ना की सांगायला नको मग असे भास होणारच तुला कोसळणाऱ्या धबधब्यासारखा नवरा हसू लागला यावेळी थट्टा नको रवी बाळ सामान्य दिसलं असतं तर ठीक होतं पण जी आकृती मला दिसली ती घाणेरडी विकृत अमानवी अशी होती भविष्यातल्या कसल्या तरी अशुभाची चाहूल तर नसेल नाही तिचे डोळे भीतीने विस्फारले जयूच्या तोंडून हे ऐकल्यावर मात्र बाप लेक दोघेही चमकले असं काही नसते आई अंधश्रद्धा आहेत सगळ्या त्या धारपांच्या भयकथा वाचायच्या सोड आधी आणि दाभोळकर नारळीकरांच्या विज्ञानकथा वाचत जा यापुढे म्हणजे असे चित्रविचित्र चित्र भास तुला कधीच होणार नाहीत आईची समजूत घालत वृषभ म्हणाला जयूने दीर्घ श्वास घेतला वृषभ म्हणतो तसं करायला हवं स्वतःला कशात तरी गुंतवून घ्यायला हवं रिकामा वेळ हाताशी नकोच राहायला तिने लगेचच योग वर्गाला जायला सुरुवात केली घराजवळ असलेल्या महानगरपालिकेच्या शाळेत विना मोबदला दोन तासांसाठी कलावर्ग घेण्यास सुरुवात केली मेंदूला झिणझिण्या आणणाऱ्या विचारांच्या वावटळीत अडकण्यापासून स्वतःला रोखण्यासाठी तिने प्रयत्नांची शिकस्त सुरू केली सगळं काही सुरळीत घडतंय असं वाटतच होतं तर अचानक एके रात्री जयूसोबत जे घडलं ते पाहून तिचा नवरा आणि लेख दोघेही मुळासकट हादरले त्या रात्री जयू शांत झोपली होती आणि मध्यरात्री अचानक अंगावरून थंडवारं गेल्यासारखं झालं आणि ती झोपेतून खडबडून जागी झाली रस्त्यावर असलेल्या खांबावरच्या दिव्याचा अंधुक उजेड खोलीत पसरला होता खिडकीच्या काचेवर तिला हालचाल जाणवली ती अंथरुणातून उठली बाजूला रवी पुतळ्यागत झोपला होता खिडकीजवळ जात तिने पडदा बाजूला सारला आणि अचानक एक आकृती खिडकीजवळ सरकत पुढे आली ती मागे सरकली तिने विचांद्रावर स्वतःवर ताबा मिळवला ती डोळे टवकारून त्या आकृतीला न्याहाळू लागली आज त्या आकृतीला आकार होता चेहरा होता दीड दोन वर्षाच्या बाळासारखा त्या बाळाच्या एका पायात पैंझण होते छुमछुम वाजणारे ती त्या आकृतीचा अस्पष्ट चेहरा निरखू लागली त्या बाळाचा चेहरा हळूहळू तिच्या नजरेसमोर स्पष्ट होत गेला आणि तिला काहीतरी आठवलं जे हळूहळू विस्मरणात जाऊ पाहत होतं ते बाळ तिच्याकडे पाहून गोड हसलं ती दचकून मागे सरकली इतके दिवस तू छळतेस तर मला जयू घाबरून ओरडली अचानक तिच्या मानेला थंड स्पर्श झाला शहारून ती पाठीमागे वळली अन्न मी येऊ का असं विचित्र आवाजात म्हणत एक विकृत अमानवी वाटणारी लहान बाळाची आकृती तिच्यासमोर खदाखदा हसू लागली त्या आकृतीला एक विचित्र दर्प होता कुजलेला नाकाला न ना सोसणारा एक किंकाळी फोडून जयू खाली जमिनीवर कोसळली इस्पितळातल्या बेडवर सावरून बसलेल्या जयूचं वय अचानक दहा वर्षांनी वाढल्यासारखं वाटत होतं डोळ्यांभोवती काळी वर्तुळ उमटली होती आदल्या रात्री एकाएकी रक्तदाब वाढल्याने खाली जमिनीवर कोसळलेल्या जयूला पहाटेच इस्पितळात भरती केलं होतं रवी ती पुन्हा माझ्या आयुष्यात आलीय तिने पुन्हा छळ मांडलाय माझा तोंड हाताच्या ओंजळीत धरून जयू रडू लागली कोण परत आलंय सांग कोण छळतेय तुला रवीने तिचे हात आपल्या हातात घेतले तीच हम्म आठवलं मिनाक्का मिनाक्का नावं होतं तिचं कोण मिनाक्का जिने बाबांवर आमच्या संपूर्ण घरावर करणी केली होती जयू शांत हो जरा हे काय करणीचं नवीनच खूळ तुझ्या डोक्यात आलंय उद्या आपण मानसरोग तज्ज्ञांना भेटतोय तुला जो मानसिक त्रास होतोय त्यावर इलाज आपण करायला हवा चांगली शिकली सवरलेली आहेस तू परिस्थिती लक्षात घे तुम्हाला वेडी वाटते का मी मला काहीच उपचार नकोत मला माहीत आहे सगळं मी उद्या चिंचणीला जाते कुणीही नाही राहत आता तुझं चिंचणीला काय करणार आहेस तिथे जाऊन कुणीही नसलं तरी माहेर आहे माझं तिथे रेंगाळणाऱ्या भूतकाळातल्या कडूगोड आठवणी आहेत त्या गावात घर आहे शेती आहे शेतात घर आहे बाजूला लहानसं गावदेवीचं मंदिर आहे तिथे जवळचं एक लहानसं तळंसुद्धा आहे तळ्याशेजारी जांभळाचं झाड आहे त्यावर लटकलेले जिभेला लालूच दाखवणारे लाल काळ्या जांभळांचे झुंबर भूतकाळातल्या आठवणींनी ती दबके हुनके देत भडाभडा बोलू लागली घरी परतल्यावर वृषभ आणि रवी नको नको म्हणत असताना देखील ती चिंचणीला जाण्यास निघाली तिची सध्याची मानसिक स्थिती पाहता तिला एकटीला जाऊ देणं योग्य नव्हतं शेवटी तिने नकार देऊनही रवी तिच्यासोबत निघाला ती चिंचणीला पोचली तिचं गावातलं घर मोडकळीस आलं होतं बऱ्याच वर्षात घराची डागडुगी झाली नव्हती तिने घराचे दार उघडले आत येत तिने मोकळा श्वास घेतला कितीतरी कडूगोड आठवणी त्या घरातल्या कोपऱ्यान कोपऱ्यात दडलेल्या होत्या तिचा लहान भाऊ संतोष तो सुद्धा परदेशात स्थायिक झाला होता कधीतरी वर्ष दोन वर्षातून तो गावात एखादी फेरी मारत असे घर दुरुस्त करायला हवं तिने मनाशी ठरवलं दुपार सरू लागली होती जून महिन्याची सुरुवात झालेली पावसाची सर मघाशीच येऊन गेलेली रवीचा हात तिच्या खांद्यावर हलकेच टाकलेला ती रवीच्या सोबतीने शेताचा रस्ता चालू लागली रस्ता जवळजवळ निर्मनुष्य ओलसर पोपडे निघालेल्या मातीच्या रस्त्यावरून चालताना तिने आजूबाजूला नजर फिरवली दुतर्फा झाडांवर हिरवा तजेला चढलेला पानांच्या मुठीतले उरलेसुरले ओघळून जाणारे टपटपणारे पावसाचे मोती सोनमोहराची पुढे आलेली एकच फांदी पिवळ्या धम्मक फुलांनी डवरलेली उग्रमोहक मुख्य रस्त्यावरून वळताना तिला गहिरे निळे आभाळ दिसले पुसलेल्या काचेसारखे अगदी स्वच्छ असं समोर पाहिलं की घरामागच्या टेकडीवरून खाली उतरणारा लाल लाल रस्ता पायघडी पसरल्यासारखा उजव्या बाजूला गावदेवीचं लहानसे मंदिर घरापासून थोड्याशा अंतरावर लहानसे एक शेततळं चिरेबंदी त्या तळाच्या जवळ बांधावर आपली मुळं घट्ट रोवून ताठाने उभी असलेली जांभोळ आभाळाला झाकोळणारी जिभेला लालूच दाखवणारे तिच्या फांद्यांवर लगडलेले काळ्या टपोऱ्या जांभळांचे घोस लहानपणी तिला एखाद्या राजमहालात टांगलेल्या झुंबरांसारखे भासत ती शेतात आली लांबूनच तिला शेतातले घर दिसले मंगलोरी कौलांचे लहानखुरे घर तिचे खरंतर आवडते होते मात्र त्या घराच्या स्मृती दुःखद होत्या तिच्या बालमनाला विंचवाच्या दंशासारख्या वेदना देणाऱ्या त्या घरात राहायची सारं गावं म्हणायचं मिनाक्काने जयूच्या वडिलांवर घरादारावर करणी केली ती त्या घरात जादूटोणा करायची लोकांकडून कानावर काही बाही पडायचं बालवयातील जयूला ते सगळं खरं वाटायचं मिनाक्काचा चेहरा आता जयूला जसाच्या तसा आठवत नाही खूप वर्ष झाली तिला पाहून एकदम समोर आली तर जयू तिला ओळखणार नाही कदाचित सांगता येत नाही ओळखेलही ती जांभळीच्या झाडाखालून चालू लागली आताही ती जांभूळ काळ्या नक्षत्रांचं लेणं अंगावर लेऊन उभी होती मात्र अनेक पावसाळे झेललेली जांभूळ पाठीत जराशी वाकली होती संभाव्य वादळ वाऱ्याच्या भीतीने संचित मुद्रेने अगतिकपणे काही जांभळे खाली जमिनीवर पडली होती काही पिचलेली काही चिरडलेली जयू जांभळीखाली बसली जमिनीवरची जांभळे वेचू लागली तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले अगतिकतेने रवीनं जाणलं होतं की भूतकाळातली एखादी दुःखद घटना जयूच्या मनावर कायमची कोरली गेलीय काहीतरी घडलंय ज्याचा त्रास तिला आता वर्तमानात होतोय मीनाक्का कोण होती जयू तुझा काय संबंध तिच्याशी रवीने प्रश्न विचारला तिने मान वर केली तिचे डोळे भरून आले भूतकाळातील वाईट आठवणींची भूते तिच्यासमोर फेर धरून नाचू लागली एक नंबरची दृष्टबाई होती तीर्थरूप तिने माझ्या बाबांना आपल्या कह्यात केलं होतं सगळ्यांपासून दूर केलं आमचे सगळे पैसे दागिने शेतजमीन सगळं हडपलं होतं तिने तिला आठवू लागलं तालुक्याच्या गावी महालक्ष्मीचं मोठं देऊळ होतं दरवर्षी चैत्रात तिथे मोठी जत्रा भरायची तिचे वडील घरातल्या सगळ्यांना मोठ्या हौसेने जत्रा फिरवून आणत मात्र एके वर्षी जरा वेगळं घडलं त्यावेळी जयू सहा सात वर्षाची असावी जत्रेला एकटेच गेलेले तिचे वडील तिथे भेटलेल्या मिनाक्काला गावात घेऊन आले तिच्याशी त्यांनी महालक्ष्मीच्या मंदिरात बेकायदेशीर लग्न केलं नवऱ्याने केलेल्या विश्वासघाताने फसवणुकीने जयूच्या आईला मोठा धक्का बसला आईच्या प्रेमाशी एकनिष्ठेशी जयूच्या वडिलांनी प्रतारणा केली होती माफ न करता येण्यासारखा गुन्हा त्यांच्या हातून घडला होता जर ती बाजार बसवी स्त्री ह्या घराची पायरी चढली तर माझ्या चितेला तुम्हाला अग्नी द्यावा लागेल असं म्हणत आईने तिच्या भात्यातले शेवटचे अस्त्र काढले आणि मग वडिलांनी मिनाक्काची रवानगी शेतातल्या घरात केली घरातले पैसे दागिने मिनाक्काच्या अंगावर झळकू लागले आपल्याच शेतात शेतघरात जाणं घरातल्यांसाठी चोरी ठरू लागली जयूचे वडील संमोहित झाल्यासारखे भारावून मिनाक्काच्या अंमलाखाली जाऊ लागले सारं गाव जयूच्या घरची परिस्थिती पाहून हळहळे म्हणे जयूच्या घरावर तिच्या वडिलांवर मिनाक्काने करणी केली जादूटोणा करून तिच्या वडिलांना वश करून घेतले जयूला त्या वयात काही फारसं कळत नव्हतं पण तिचं घरचं फिरू लागलं होतं घराचा आधारस्तंभ असलेली आई आतल्या आत खंगू लागली घरातील शांतता सुबत्ता बिघडू लागली हे सारं अजाणत्या जयूच्या लक्षात येऊ लागलं तिला तो दिवस अजून आठवतो आपल्या बालमैत्रिणींसोबत ती शेतातल्या जांभळीखालची काळी टपोरी जांभळे वेचण्यात मग्न होती तेव्हा त्या दुष्ट मेनाक्काने तिथे येऊन सगळ्या पोरींना दम भरून पुन्हा तिथे पाय ठेवण्यास सक्त मनाई केली त्यांच्या ओटीतली सगळी जांभळे तिने फेकून चिरडून टाकली जयूला खूप रडू फुटलं होतं त्यावेळी तिला ओरडाव वाटलं हे माझं शेत आहे ही जांभूळ माझी आहे तुचं आलिया इथे उपरी आहेस तू तूच चालू लाग इथून पण ती हतबल असहाय्य होती तो प्रसंग तिच्या मनावर कायमचा कोरला गेला त्यानंतर दुखावलेल्या लहानग्या जयूने बऱ्याच महिन्यात कदाचित एखादं वर्ष दीड वर्ष तरी शेताचं तोंड देखील पाहिलं नाही एकदा मात्र मिनाक्काची नजर चुकून ती शेतात घुसली तिला जे दिसलं ते पाहून तिच्या बाल नजरेला नवल वाटलं मीनाक्काच्या कडेवर एक लहान बाळ होतं तिला घराच्या ओट्यावर तिचे बाबा दिसले त्यांनी मिनाक्काकडून त्या बाळाला आपल्या जवळ घेतले प्रेमाने त्या बाळाच्या गालावर आपले ओट टेकवत त्या बाळाचे ते लाड करू लागले ते लहानसं बाळ त्यांना बोबड्या शब्दांत बाबा बाबा म्हणत होतं तिला धक्का बसला ती धावत घरी गेली मात्र जे पाहिलं ते आईला सांगण्याची हिंमत तिला झाली नाही तिने ते दृश्य आपल्या डोळ्यांत अश्रूंसोबत जिरवलं तिला मिनाक्काचा त्या बाळाचा तिरस्कार वाटू लागला मिनाक्का आणि तिचं बाळ आपल्या वडिलांच्या प्रेमात वाटेकरी आहेत हे सत्य तिच्या बालवयाला पचवणं जड जाऊ लागलं त्यात अजून एक भर एका प्रसंगाने घडली शाळेत बाईंनी नाचाचा कार्यक्रम बसवला होता त्यावेळी ती पाचवीत होती त्यासाठी तिला पैजण हवे होते तिने तिच्या वडिलांकडे घाबरतच पैजणांची मागणी केली तर त्यांनी चक्क त्याकडे दुर्लक्ष केले अगतिक झालेल्या जयूला पैजण नव्हते म्हणून बाईंनी नाचाच्या कार्यक्रमातून काढून दुसऱ्याच मुलीची वर्णी तिच्या जागी लावली ती खूप दुखावली तिला आपल्या वडिलांचा खूप राग आला मात्र राग आतल्या आत गिळून पोटात पचवून टाकायची कला अजाणत्या वयात तिला जमू लागली होती शेताच्या तळ्याच्या गावदेवीच्या मंदिराच्या ओढीने ती लपून छपून तिथे जायची एके दिवशी घराकडे लपून पाहत असताना ओट्यावर तिचे बाबा त्या लहान बाळासोबत खेळत असलेले दिसले त्या बाळाच्या पायात चांदीचे पैंजण होते बाळ ओट्यावर दुडक्या चालीने तुरुतुरू धावत होते धावताना पैजणांतून निघणाऱ्या छुमछुम आवाजाची त्याला गंमत वाटत होती ते अजूनच उत्साहाने बागडत होते जयूचे बाबा आणि मिनाक्का मोठ्या कौतुकाने बाळाला खेळवत होते ते पाहून जयूचा इवलासा जीव ईर्षेने करपून गेला तिने तिच्या इवलाशा मेंदूत काहीतरी पक्क ठरवलं जयूने शेतातल्या घरावर पाळत ठेवली एके दिवशी संधी साधत ओट्यावर एकट्याच खेळत बसलेल्या लहान बाळाला तिने आवाज न करता गपचूप उचलून घेतले बाळ तिच्याकडे पाहून गोड हसलं मिनाक्का कामात गुंतलेली होती तिचं लक्ष नाही हे पाहून जयू बाळाला घेऊन लांब जांभळी खाली आली बाळ तिच्यासोबत खेळू लागलं तिने बाळाच्या पायातले पैजण काढण्यास सुरुवात केली एक पैजण निघाले दुसरं काढत असतानाच बाळ अचानक रडू लागलं जयूची भीतीने गाळण उडाली मिनाक्काचा उग्र चेहरा तिच्या डोळ्यासमोर आला बाळाचा आवाज मिनाक्काला ऐकू जाऊ नये म्हणून तिने बाळाला तळ्याजवळ ठेवले आणि बाळाचे एक पैंजण घेऊन तिने घराकडे धूम ठोकली ते पैजण तिने कागदाच्या पुडीत बांधून देवघरातल्या कोनाड्यात लपवून ठेवले तिने ह्या कानाची खबर त्या कानाला लागू दिली नाही दुसऱ्या दिवशी तिला भयंकर बातमी कळली शेजारच्या हेमाकाकू सांगत आल्या की मिनाक्काचे बाळ तळ्यात पडून बुडाले बघ रत्ना देवाची करणी ही अशी असते इथेच करा आणि इथेच भरा पापांचा घडा शेवटी भरलाच असं आईला म्हणत त्या उठून गेल्या आई निर्विकार होती लहान बाळाच्या मृत्यूने जयू घाबरली तिनेच त्या बाळाला तळ्याजवळ सोडले पण तिच्या अजाणत्या वयाला संभाव्य धोक्याची कल्पना आली नाही तिला भीती वाटू लागली तिने ते गुपित आपल्या मनात बंदिस्त केले पाण्यात बुडून फुगलेल्या बाळाचे निर्जीव कलेवर पाहून मिनाक्का जागीच बेशुद्ध झाली आपल्या बाळाच्या अशा अचानक जाण्याने मीनाक्का पिसाळली तिच्या डोक्यावर परिणाम झाला अचानक ओढवलेल्या संकटाने जयूचे वडीलही सैरभैर झाले काही दिवसांनी वेडाच्या भरात मिनाक्का घर गाव सोडून निघून गेली कुणी म्हणायचं महालक्ष्मीच्या जत्रेत मिनाक्का भीक मागते तर कुणी म्हणायचं हायवेवर तिला ट्रकने उडवलं तिच्याबद्दल नंतर काहीही खबरबात कुणालाही लागली नाही मिनाक्का गेल्यावर वडील घरी परतले मात्र आईने त्यांना मनोमन बहिष्कृत केले होते वर्षामागून वर्ष उलटत गेली काळाच्या ओघात ती दुर्दैवी घटना जयूच्या विस्मरणात जाऊ लागली आणि आता अचानक इतक्या वर्षानंतर अशा भयंकर रीतीने मिनाक्का आणि तिच्या बाळाने जयूच्या सुरळीत चाललेल्या आयुष्यात पुन्हा एकदा प्रवेश केला होता बाळाचे ते एक पैंजण आता मिळू शकेल का जयू रवीच्या प्रश्नाने ती भाणावर आली तिने गावातल्या घरी जाऊन देवघरातला कोनाडा तपासला एक कागदाची जीर्णपुडी तिला सापडली त्यात काळे पडलेले एक पैंजण होते तिला हुंदका आवरता आला नाही भूतकाळात अजाणत्या वयात नकळत घडलेल्या चुकीचं शल्य तुझ्या सुप्त मनात अजूनही दडून आहे जयू तू ते पैंजण तळ्यात टाक माफी माग त्या बाळाची जे त्याचा काहीही दोष नसताना मृत्यू पावलं माफी माग मिनाक्काची जरी तुला आणि तुझ्या कुटुंबाला तिने त्रास दिला असेल तरीही तुझ्यासारखीच ती एक आई होती तिच्यातल्या आईची माफी माग जा जयू रवीने तिला समजून घेतलं तुला माझ्या घरी यायचंय तर ये बाळा तुझे स्वागत आहे माझ्या घरी तुझ्या आगमनाने माझं घर आनंदाने सुखाने भरू दे असे म्हणत जयूने ते पैंजण तळ्याला अपर्ण केले बाळाची मिनाक्काची मनापासून माफी मागितली त्यावेळी तिला अश्रू रोखणं कठीण गेलं जयू आपल्या घरी परतली तिने मानसरोग तज्ज्ञांकडून समुपदेशन घेतले काही दिवसांनी शुभ्राने एका गोंडस लेकीस जन्म दिला नातीच्या आगमनाने जयूच्या घरातला हरवलेला आनंद नव्याने परतून आला आणि अचानक एके दिवशी मी येऊ का किचनमध्ये पाठमोरी उभी असलेली जयू बोबड्या स्वरातल्या लहान बाळाच्या बोलाने पैंजणांच्या छुमछुम आवाजाने जराशी दचकली शहारून तिने मागे वळून पाहिलं अन ये राणी ये असे म्हणत तिच्याकडे पाहून गोड हसणाऱ्या नव्यानेच बोलू पाहणाऱ्या नातीला आपल्या मिठीत घेण्यासाठी जयूने आपले दोन्ही हात फैलावले दिवसेंदिवस चंद्राच्या कोरीसारखी जयूची नात वाढत होती मोठ्या हौसेने जयूने तिच्यासाठी पैंजण आणले होते दुडू धावणाऱ्या नातीच्या पायातल्या पैंजणाच्या छुमछुम आवाजाने तिच्या बोबड्या बोलांनी जयूच्या भूतकाळी स्मृती हळूहळू विस्मृतीच्या वाटेवर गाडल्या जाऊ लागल्या जयूच्या अंतर्मनात खोलवर काट्यासारखे रुतलेले शल्य आता नाहीसे होऊ पाहत होते